नमस्कार मंडळी. मंडळी, प्रत्येकाच्या मनात संभ्रम आहे. ओबीसी बांधवांच्या सुद्धा मनात संभ्रम आहे आणि मराठ्याला ओबीसीतून आरक्षण मिळालं, हैदराबाद गॅजेट लागू करण्यात आलेले आहे, अशा बांधवांच्या सुद्धा मनात संभ्रम आहे. नेमकं आरक्षण कोणाला मिळालं, याच्यातून फायदा काय, नुकसान काय आणि कोणाचा फायदा होणार आहे, कोणाचं नुकसान होणार आहे आणि त्याचबरोबर संघर्ष योद्धा जरांगे पाटील यांनी नेमकं मराठा समाजाला काय दिलं हे सुद्धा आपण समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मंडळी, मी गणेश ठाकरे, लोक परिवर्तन न्यूज या युट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर या साईडला काळं बटन दिसेल सबस्क्राईबचं, त्याच्यावरती क्लिक करा. काही कमेंट असतील तेही करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. मंडळी, ज्या अर्थी मुंबईला संघर्ष योद्धा जरांगे पाटील यांच्या माध्यमातून मराठा समाज मोठ्या संख्येने गेला होता. आता बऱ्याच लोकांचं म्हणणं असेल, संघर्ष योद्धा जरांगे पाटील यांनी काय दिलं, यापूर्वी सुद्धा काय दिलं आणि यानंतर सुद्धा मुंबईत गेल्यानंतर काय दिलं. तर खरं सांगायचं म्हणजे जो काही समाज आतापर्यंत झोपलेला होता त्या समाजाला जागे करण्याचं काम हे संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या माध्यमातून झालं आणि जे जागे होते त्यांना उभं करण्याचं काम हे मनोजदादा जरांगे पाटील यांच्या माध्यमातून झालं आणि जे जागे होते त्यांना चालतं करण्याचं काम हे संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या माध्यमातून झालं आणि जे चालते होते त्यांच्या खांद्यावरती आरक्षणचं निशाण देण्याचं काम हे संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या माध्यमातून दिलं. आता राहिला मुद्दा, सुरुवातीला मुंबईला गेल्यानंतर मनोजदादा जरांगे पाटील यांच्या जे काय आरक्षण दिलं होतं, समाजाला आरक्षण दिलं होतं, ओबीसीतून आरक्षण दिलं होतं आणि एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून गुलाल सुद्धा उधळला होता, परंतु या गुलालाचा अपमान झाला असंही बोलणं होतं. हरकत नाही, गुलालाचा अपमान झाला असेल, परंतु त्याच एकनाथ शिंदे यांच्या समितीच्या माध्यमातून मराठा समाजाच्या कुणबी नोंदी शोधल्या. कुणबी नोंदी शोधल्यानंतर मराठा समाजाचे कित्येक तरी मुलं आज नोकरीवर लागलेले आहेत. कोणी डॉक्टर झालेला असेल, कोणी MBBS झाला असेल, कोणी कलेक्टर झाला असेल, कोणी त्यानंतर इंजिनियर झाला असेल, कोणी लाईनमॅन खात्यात असेल, कोणी महावितरणच्या खात्यात असेल, अशा असंख्य नोकऱ्या मुलांना मिळालेल्या आहेत. आणि त्यानंतर मराठा समाजाला संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनी जे काय आवाहन केलं होतं त्या आव्हानातून परत जे काही मराठा समाज असेल मोठ्या संख्येने, लहान असेल, मोठा असेल, म्हातारा माणूस असेल, जे काही महिला असेल ते मोठ्या संख्येने मुंबईत पोहोचल्या होत्या. आणि मुंबईत पोहोचल्यानंतर परत 5 दिवस झाले, परंतु सरकार दखल घेत नव्हतं, मराठा समाजाची दखल घेत नव्हतं. त्या ठिकाणी मराठा समाजाचे जे काही हाल करण्याचं काम हे सरकारच्या माध्यमातून झालं असाही आरोप करण्यात आला होता. त्या ठिकाणच्या हॉटेल बंद होत्या, त्या ठिकाणी आजूबाजूला काही खायला पियाला मिळत नव्हतं आणि मराठा समाजाला त्या ठिकाणी जे काही उपोषण स्थळ होतं त्या स्थळी सुद्धा पाण्याचे डव साचले होते आणि त्या ठिकाणी सुद्धा मराठा समाज मोठ्या संख्येने बसला होता. आता बऱ्याच लोकांचं बऱ्याच काही मीडियाच्या माध्यमातून काही चुकीच्या पद्धतीने माहिती देण्यात आल्या, परंतु खरं तर मीडिया सुद्धा प्रामाणिक होता, मीडियाच्या माध्यमातून सगळं काही व्यवस्थित दाखवलेलं होतं, परंतु एखादा चुकीच्या मीडियाच्या माध्यमातून काही गोष्टी वेगळ्या पद्धतीने दाखवण्याचा प्रयत्न केला आणि कोर्टाने सुद्धा फटकारलं. तुम्ही मुंबईत आल्यानंतर त्या ठिकाणी रस्ते रोखतात, त्या रेल्वे स्टेशनवर छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनलवरती रेल रोखण्याचं काम तुमच्या माध्यमातून झालं किंवा त्या ठिकाणी दांगडू करण्याचं काम, खो खो कबड्डी इत्यादी खेळ खेळण्याचं काम, क्रिकेट खेळण्याचं काम तुमच्या माध्यमातून झालं आणि कुठेतरी मुंबईची सुव्यवस्था ही बिघडत आहे असं कोर्टाच्या माध्यमातून फटकारण्यात आलं होतं. परंतु कोर्टांना असंही आवाहन करण्यात आलं की जे काही मराठा बांधव असेल त्यांनी सुद्धा आवाहन केलं. यापूर्वी या मुंबईत कितीतरी मराठा समाज थांबलेला होता. मराठा समाजाच्या माध्यमातून त्या ठिकाणी जे काही लोक राहत होते किंवा इतर परप्रांती त्या ठिकाणी राहत होते त्या ठिकाणी सुद्धा घाण साचत होती. ती घाण तुम्हाला कधीही दिसली नाही, परंतु मराठा समाज त्या ठिकाणी आला, शेतकऱ्यांचे पुत्र त्या ठिकाणी आले, शेतकरी वर्ग त्या ठिकाणी आला, लगेच तुम्हाला त्रास सुरू झाला. हे खरं तर सर्वसामान्याचे प्रतिक्रियाच नव्हत्या. सर्वसामान्य अशा पद्धतीची कोणत्याच प्रकारची प्रतिक्रिया दिली नाही आणि सर्वसामान्य असतील त्या ठिकाणी पोलीस प्रशासन असेल यांना सर्व समाजाने सहकार्य केलं. ज्या ठिकाणी अँब्युलन्स असतील त्या ठिकाणी वाहनं रोखण्याचं काम असेल किंवा वाहनं सोडण्याचं काम असेल हे निश्चित मराठा समाजाच्या माध्यमातून रस्ता करून देण्याचं काम हे झालेलं होतं. परंतु चुकीच्या पद्धतीने मीडियाच्या माध्यमातून ती माहिती पोहोचली आणि कोर्टाने सरकारच्या माध्यमातून काय दावे करण्यात आले हे माहीत नाही, परंतु त्या ठिकाणी ते दावे करण्याचं काम हे चुकीच्या पद्धतीने झालं असं सुद्धा सांगण्यात आलं. त्यानंतर मराठा बांधवाच्या वतीने त्या ठिकाणी स्वच्छता मोहीम राबवण्यात आल्या. जे काही गरीब लोक होते, मुस्लिम असेल, बौद्ध असेल, जे काही समाज असेल, जे काही भिकारी लोक असतील त्यांना सुद्धा सहकार्य करण्याचं काम हे मराठा समाजाच्या माध्यमातून झालं. अक्षरशः त्या लोकांना चुली सुद्धा पेटवायचं काम पडलं नाही. या मराठा समाजाने त्याला सगळ्या लोकांना जोपासलं आणि मोठ्या संख्येने मराठा बांधवाचे पोलीस वर्गात जे काही नोकरीधारक असेल त्या ठिकाणी त्यांना सुद्धा मदत केली, जेवणाची सोय सुद्धा केली, सगळं काही झालं. परंतु बऱ्याच लोकांच्या मनात अधिकही संभ्रम आहे. वकिलांच्या माध्यमातून सांगितलं की हैदराबाद गॅजेटच्या माध्यमातून मराठा समाजाला काही मिळणार नाही. तर भावांनो, मराठा समाजाला जे काही मिळायचं ते संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली यापूर्वी सुद्धा मिळालं होतं आणि जे काही हैदराबाद गॅजेट लागू झाल्यानंतर यामध्ये सरकार सुद्धा सामील आहे. सरकारने सुद्धा त्या ठिकाणी याचिका जे काय असेल याचिकेला आव्हान केलं जाईल, हे सगळं त्यांना कल्पना असताना सुद्धा त्यांनी सुद्धा ठोस निर्णय घेतला आणि मराठा समाजाच्या संदर्भात जो काही गॅजेट असेल ते लागू करण्याचा प्रयत्न हे त्यांच्या माध्यमातून झाला. म्हणून गैरसमज करण्याची काही गरज नाही. निश्चितच तुम्हाला हैदराबाद गॅजेट लागल्यानंतर मराठा समाजाच्या हातात जे काही ओबीसीचे प्रमाणपत्र मिळतील, त्याच्या व्हॅलिडिटी मिळतील, त्यानंतर तुम्हाला समजेल की संघर्ष योद्धा जरांगे पाटील यांनी नेमकं काय दिलं, मराठा समाजाला काय दिलं, यापूर्वी काय दिलं आणि आता नंतर हैदराबाद गॅजेट लागू झाल्यानंतर तुम्हाला काय मिळणार आहे, हे सगळं मराठा समाजाला समजून येईल. अशा सुद्धा प्रतिक्रिया मराठा समाजाच्या आहेत. आणि म्हणूनच विद्वान लोक असतील, माननीय जरांगे पाटील असतील, त्यांचा अभ्यास असेल, 18 ते 20 वर्षाचा संघर्ष असेल, याच्यातून निश्चितच मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळालं. म्हणून तर जे काही विरोधी पक्ष असतील ते सुद्धा त्या गॅजेटला, त्या GR ला विरोध करतात, कारण तर त्यांना माहित आहे की मराठा समाज आता ओबीसीत गेलेला आहे आणि मराठा समाजाला हैदराबाद गॅजेट लागू झाल्यानंतर हा मोठ्या संख्येने परत मराठा समाज जो काही राहिलेला असेल तो सुद्धा यामध्ये येणार आहे, हे सगळं त्यांना माहित आहे. या संदर्भात तुम्हाला काय वाटतंय नक्कीच कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. जय शिवराय.